पांडुरंग म्हटलं की वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं. येणाऱ्या पिढीतील तरुणाच्या चेहऱ्यावर देखील अशाच पद्धतीचा हास्य उमटावं म्हणून युनियन बँकेनं मुस्कान योजना आणली आहे. अठरा वर्षाखालील तरुणांना या योजनेअंतर्गत बँकेत मोफत अकाउंट ओपन करता येणार आहे. युनियन बँकेची ही योजना नेमकी काय आहे याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले.
पंढरपूर आता अगदी जवळ आलेलं आहे, त्यामुळे वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील आनंदाचे क्षण आपल्याला पाहायला मिळतात आणि युनियन बँकेनं देखील अशीच एक मुस्कान नावाची योजना आणलेली आहे. ही योजना नेमकी काय आहे त्या संदर्भात देखील आपण काही वारकऱ्यांशी बातचीत करणार आहोत. काय नाव तुझं?
भोसले ऋषिकेश ज्योतिराम.
बरं, किती वय किती आहे तुझं?
हा, माझं वय सोळा.
सोळा वर्ष.
हां.
बँकेत खातं आहे कुठल्या?
नाही.
बँकेत खातं नाही. युनियन बँकेने एक स्कीम अशी आणली आहे की अठरा वर्षाखालील जे मुलं आहेत त्यांचं जर तुम्ही अकाउंट ओपन केलं बँकेमध्ये तर त्याचे विविध फायदे आहेत. म्हणजे एकतर तुम्हाला ते अकाउंट मोफत काढता येईल, दुसरं हा जर आता उद्या चालून पुढे शिक्षणाला जायचं म्हटलं, याला कर्ज घ्यायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला व्याजदर जो आहे तो कमी लागणार आहे. ज्या पद्धतीनं तुझ्या चेहऱ्यावर आता आनंद आलाय तशीच आमची युनियन बँकेची ही मुस्कान योजना आहे.
हां.
तर युनियन बँकेत खातं काढणार ना आता?
हो.
आणि ही मुस्कान योजनेची तुम्ही माहिती कुठे मिळेल तुम्हाला? तुम्ही तुमच्या गावाजवळच्या एखाद्या शाखेत जा, तुम्हाला त्या शाखेमध्ये मुस्कान योजनेसंदर्भातली सविस्तर माहिती घेता येऊ शकते.
हो. हां.
बँकेत खातं आहे का तुमचा?
नाही, बँकेत खातं नाही.
युनियन बँकने एक स्कीम आणली आहे, अठरा वर्षाखालील जे मुलं आहेत ते देखील त्यांचं मोफत अकाउंट ओपन करू शकतात आणि तुम्ही जर तुमचं अकाउंट ओपन केलं युनियन बँकेमध्ये मुस्कान योजनेअंतर्गत तर विविध फायदे आहेत. पुढे चालून कर्ज घेताना व्याजदर कमी लागेल, शाळेसाठी जर तुम्हाला काही फी भरताना असेल तर बँक चार्ज लागणार नाही. त्यामुळं तुमच्या आजूबाजूच्या गावाच्या परिसरात जर कुठे शाखा असेल तर तिथे नक्की भेट द्या आणि या संदर्भातली माहिती कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया.
हो, नक्कीच भेट द्या.